गेल्या 5-6 वर्षांपासून सतत आर्थिक संकटांचा सामना करणाऱ्या लाल परीच्या म्हणजेच एसटीच्या महामंडळाला आता अखेरीस आजचे दिवस येऊ लागले. ऑगस्ट महिन्यामध्ये एसटीच्या 31 विभागांपैकी तब्बल 20 विभागांनी नफा कमवला. ऑगस्टमध्ये एसटी महामंडळाने तब्बल 16 कोटी 86 लाख आणि 61 हजार रुपयांचा नफा कमवला. आता हा नफा महत्त्वाचा यासाठी ठरतो कारण मागील 9 वर्षांमध्ये पहिल्यांदाच एसटी महामंडळ हे नफ्यात आलंय आणि यासाठीच महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं कौतुक आणि अभिनंदन केलं. इतकंच नाही तर भविष्यात सुद्धा प्रयत्नांची पराकाष्ठा करून एसटी महामंडळाला अधिकाधिक फायदा कसा करून देता येईल याचे प्रयत्न करण्याचं आवाहन सुद्धा कुसेकर यांनी केले. दरम्यान ही बातमी महत्त्वाची ठरण्याचं आणखीन एक कारण म्हणजे एसटी महामंडळाला झालेला नफा हा त्यांच्या कामामध्ये केलेल्या प्रचंड मोठ्या बदलामुळे आणि सुधारणांमुळे झालेला आहे. हे बदल काय होते, या सुधारणा काय होत्या याविषयी सुद्धा जाणून घेणं हे यामुळे आता महत्त्वाचं ठरतंय आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. 2020 मध्ये आलेल्या कोरोनानंतर एसटीची सेवा ही बऱ्यापैकी बंद झाली होती आणि त्यानंतरच 6 महिने एसटीच्या कर्मचाऱ्यांचा दीर्घकालीन संप चालू होता. आता या कालावधीत एक वेळ अशी आली होती की एसटी महामंडळ अक्षरशः आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलं होतं आणि एसटी आता कायमची बंदच होते की काय अशीही अवस्था निर्माण झाली होती. मे 2022 मध्ये एसटीची सेवा पुन्हा सुरळीत चालू झाली खरी, पण तोपर्यंत अनेक प्रवाशांनी महामंडळाकडे पाठ वळवली होती. खाजगी वाहनाने वाहतूक करण्यास अनेक जण प्राधान्य देत होते. आता या प्रवाशांना पुन्हा एसटीकडे वळवण्याचं मोठं आव्हान हे महामंडळाच्या समोर होतं आणि म्हणूनच अनेक सवलती देऊन, सुविधा आणून महामंडळाने प्रवाशांची संख्या वाढवण्याचं काम सुरू केलं. याचाच एक भाग म्हणून 75 वर्षाच्या वरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एसटीच्या बसेसमधून मोफत प्रवास करण्याची मुभा देण्यात आली. कदाचित आपल्यालाही माहीत असेल तर महिलांना सुद्धा तिकिटामध्ये 50% सवलत देऊन प्रवास करण्याची मुभा देण्यात आली होती आणि याचाच परिणाम म्हणून एसटीच्या प्रवाशांची संख्या वाढली. आज घडीला एसटीने महाराष्ट्रात तब्बल 54 लाख प्रवासी हे दररोज प्रवास करतात. इतकंच नाही तर मागील काही वर्षांमध्ये एसटी महामंडळाने अनेक अभिनव उपक्रम सुद्धा राबवले. उदाहरणार्थ सांगायचं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान, विद्यार्थ्यांना प्रवासासाठी त्यांच्या शाळेमध्येच एसटीचा पास उपलब्ध करून देण्याची सुविधा, प्रवासी राजा दिन, कामगार पालक दिन, श्रावणात एसटी संगे तीर्थाटन यासारख्या अत्यंत सुंदर आणि विचारपूर्वक उपक्रमांची एसटी महामंडळाने सुरुवात केली आणि हे उपक्रम राबवल्यामुळे कुठेतरी त्यांना प्रवाशांची संख्या वाढवण्यात मदत झाली.
इतकंच नाही तर मागील काही वर्षांपासून जे विभाग एसटीचे जे विभाग तोट्यामध्ये आहेत त्या विभागांमध्ये सुधारणा करण्यासाठी मध्यवर्ती कार्यालयातून पालक अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आणि याच अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आगारनिहाय कर्मचारी व अधिकारी यांच्या बैठकी पार पडल्या. ज्या मार्गावरील एसटीच्या फेऱ्या या नुकसानात आहेत किंवा त्यांच्यातून नफा होत नाहीये त्या फेऱ्या बंद करण्यात आल्या आणि प्रवाशांची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे त्या मार्गावरती एसटीच्या फेऱ्यांची संख्या वाढवण्यात आली. यामुळे कुठेतरी एसटी महामंडळाला ती लय गवसण्यास मदत झाली. दरम्यान ऑगस्टमध्ये झालेला हा नफा टिकवून ठेवण्यासाठी किंबहुना वाढवण्यासाठी भविष्यात सुद्धा काही खास उपाययोजना करण्याकडे एसटी महामंडळाचा कल आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे येत्या काळामध्ये एसटी महामंडळात स्वमालकीच्या किंवा भाडे तत्वावरच्या बसेस समाविष्ट करून घेण्याचा महामंडळाचा विचार आहे. या बसेसचा विनियोग करून म्हणजेच राज्य महामंडळाला याचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घेता येईल यासाठी एक कृतिशील आराखडा सुद्धा सध्या आखला जातोय आणि या सगळ्या प्रयत्नांमुळे एसटी महामंडळाला आपलं गतवैभव पुन्हा प्राप्त होईल असा विश्वास डॉक्टर माधव कुसेकर यांनी व्यक्त केला. दरम्यान ऑगस्ट नंतर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा हे एसटी महामंडळ पुन्हा एकदा चर्चेत आलं होतं आणि त्याचं कारण ठरलं होतं ते ऐन गणेशोत्सवाच्या वेळी एसटीच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप. आपल्याला आठवत असेल तर सप्टेंबरच्या सुरुवातीला अनेकविध मागण्या आणि त्यातही पगारवाढीच्या मुख्य मागणीसह एसटीच्या कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारला होता आणि त्यामुळे अनेक आगार हे बंद होते. गणेशोत्सव तोंडावर असल्यामुळे आणि एसटीची सेवा विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांमध्ये सुद्धा प्रचंड रोष होता आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन 4 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एसटीच्या कर्मचाऱ्यांची सह्याद्री अतिथीगृहावर एक खास बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आणि घसघशीत पगारवाढ देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. यानुसार येत्या काळामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांना मूळ पगारामध्ये तब्बल 6,500 रुपयांची वाढ देण्याचं सरकारने मान्य केलंय. इतकंच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल असल्यामुळे त्यांना बडतर्फ करण्यात आलं होतं त्यांना पुन्हा कामावर रुजू करण्याची मागणी सुद्धा सरकारने मान्य केलेली आहे. या सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे एसटीच्या कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप हा मागे घेण्यात आला होता आणि गणेशोत्सवामध्ये एसटीच्या फेऱ्या या सुरळीतपणे चालू होत्या. त्यामुळे आता संपूर्ण क्षमतेसह असलेली एसटी कर्मचाऱ्यांची टीम आणि कृतिशील आराखड्याच्या रूपात असलेलं एसटीचं पुढचं नियोजन याचा संगम साधत एसटी महामंडळाला येत्या काळात आपलं वैभव पुन्हा प्राप्त करता येईल अशी आशा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये आपलं मत सुद्धा नक्की नोंदवा आणि व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब सुद्धा आवर्जून करा. पाहत राहा loksatta live.